सोपी पद्धत दाखवली मी तुम्हाला रव्याची कुरडई आणि अशी कुरकुरीत झालेली आहे बघा. नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त रव्याची कुरडई. तर बघा, मी इथं रवा घेतलेला आहे आणि मी रवा असा बारीक घेतलेला आहे, जास्त जाड रवा घ्यायचा नाही, एकदम बारीक घ्यायचा आहे. तर मला मी म्हणजे भरपूर गव्हाचे कुरडे दाखवले अगोदर, तर मला 2-3 जणांचे फोन आले की ताई तुम्ही जशी गव्हाची कुरडे दाखवता तशीच रव्याची पण दाखवा, कारण गव्हाचा कसं असतं, पाण्यात भिजत ठेवायचं 3 दिवस, परत दळायचा, तो गाळायचा, म्हणजे त्याची प्रोसिजर खूप मोठी असते, लांब असते. तर आम्ही मुंबई पुण्यात राहतो, तर आम्हाला शॉर्टकट काहीतरी पद्धत दाखवा तुम्ही. तर मी तर रव्याची कुरडे दाखवणार आहे आणि रवा एकदम बारीक घेतलेला आहे मी आणि हा रवा मी 1 किलो घेतलेला आहे. तर आता आपल्याला हा रवा छान असा भिजत ठेवायचा आहे एक दिवस. मग अशा प्रकारे पाणी टाकायचं त्याला आणि तो बारीक असल्यामुळे तो पटकन मऊ होईल. त्याच्यात जे घाण असेल तर ते पटकन वरती. जाड रवा जर घेतला तर तुम्हाला 2 दिवस भिजत ठेवायचा आहे आणि बारीक रवा घेतला तर फक्त रात्रभरच भिजत ठेवायचा आहे. तो छान असा फुललेला आहे तो मी आता त्याला थोडं, तर बघा मी या वाटीत घेतलं होतं पण वाटीत व्यवस्थित जमत नव्हतं ते, म्हणून मी आता मोठ्या भांड्यात टाकलेला आहे आता रवा. आता वरती जो पूर्ण जी घाण आलेली आहे ती पूर्ण आता काढून घ्यायची, पाणी काढून घ्यायचं ते पूर्ण, कारण तो भरपूर फुललेला आहे, बघू शकता तुम्ही. पूर्ण वरची जी घाण आहे ती पूर्ण निघू द्यायची. आणि आता मी परत त्याच्यात पाणी ॲड करते. अजून परत घाण आलेली मी ती परत काढून घेते. असं 2 ते 3 वेळा पाणी बदलून घ्यायचं आहे. आता मी सकाळी, आता आपले 9 वाजले, आता 9 वाजता मी हा रवा भिजत ठेवलेला आहे. आता आपल्याला दिवसभर आणि परत रात्रभर असं पाण्यातच ठेवायचं आहे, पण मी संध्याकाळ परत त्याचं पाणी काढून घेणार आहे आणि सकाळी परत पाणी काढून घेणार आहे. तर आता आपण उद्या सकाळीच बघू आता. तर बघू शकता तुम्ही किती खराब पाणी आलेलं आहे वरती. आता आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे आणि दुसरं पाणी टाकायचं आहे आता याच्यामध्ये. तर मी आता हे पाणी काढून घेते. बघा किती खराब पाणी निघालेलं आहे.
पूर्ण असं काढून घ्यायचं आहे बघा. तर बघा, छान असं मी 2 दिवस भिजत ठेवला होता रवा आणि त्याच्या 2 दिवस मी पाणी काढून घेतलेलं होतं. छान असा मऊ झालेला आहे, मस्त चीक तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि मी दुकानाचा रवा आणलेला तर पॅकिंगमुळे त्याच्यात काही कचरा वगैरे नाही. तुम्ही जर घरगुती रवा घेतला असेल किंवा दुकानाचा पण वेगळा असतो, 2 प्रकारचा रवा असतो, तुम्ही त्याच्यात जर घाण वगैरे किंवा कोंडा दिसला तर तुम्ही आपली जी चाळणी असते पिठाची, तर त्या चाळणीने तो गाळून घ्यायचा किंवा एखादी फडक्याने गाळला तरी चालेल. पण मी बाहेरवाला रवा आणलेला होता, त्याच्यामुळे मला काही गरज नाही गाळायची. तर बघा, इथं चीक तयार झालेला आहे रव्याचा मस्त आणि थोडासा पातळ येतो, घट्ट नाही आहे, कारण मी थोडंसं पाणी जास्त एक्स्ट्रा राहू दिलेलं त्याच्यामध्ये. आता आपण चूल पेटवून घेऊ. तर इकडे मी एक पातेलं घेतलेलं आहे. तर बघा, इकडे पातेलं ठेवलेलं आहे. आता आपल्याला पाणी ठेवायचं आहे. तर मी अंदाजे पाणी ठेवलेलं आहे, पण जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही काय करायचं, चीक अगोदर हा मोजून घ्यायचा. समजा आता एक वाटी जर मी चीक घेतला तर आपल्याला 2 वाटी पाणी ठेवायचे, असा अंदाज तुम्ही बांधून ठेवायचा, कारण मी अंदाजे पाणी ठेवलेलं आहे. तर चीक आता असं पूर्ण मोडून घ्यायचा. जर तुमचा रवा जर घट्ट असेल, म्हणजे चीक जर घट्ट असेल तर पाणी त्याला जास्त पण लागू शकतं, म्हणून तुम्ही थोडं एक्स्ट्रा पाणी ठेवायचं आणि लागता लागता वरून टाकायचं मग थोडंसं. तर पाणी छान असं गरम करून घ्यायचं आहे आता. आणि रव्याची कुरडी म्हणजे काही एवढी अवघड कुरडी नाही आहे, एकदम सोपी पद्धत आहे आणि शॉर्टकट पद्धत आहे. तर मी अशा प्रकारे पातळ चीक केलेला आहे. तर मला भरपूर ताईंचे फोन आले होते की ताई तुम्ही कुरडी खूप छान बनवतात, गव्हाची कुरडी एक नंबर क्वालिटी आहे. पण आम्ही कसं मुंबई पुण्यात राहतो, आमच्याकडे टेरेसवरती जागा राहत नाही, सोय राहत नाही आमच्याकडे, तर आम्हाला कोणी सोबत राहत नाही कुरडी बनवायला. तर आम्हाला शॉर्टकट पद्धत दाखवा तुम्ही. तर आज त्यांच्यासाठी खास शॉर्टकट पद्धत मी करणार आहे. तर आजची कुरडई खास मुंबई पुणे जे सिटीमध्ये राहतात त्या महिलांसाठी खास आहे, शॉर्टकट पद्धत दाखवलेली आहे मी आज. तर पूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. तर बघा, पाणी छान असं गरम झालेलं आहे मस्त. आता आपल्याला बाकीचं पाणी काढून घ्यायचं आहे.
थोडंसंच पाणी ठेवलेलं आहे, कारण माझा जो चीक आहे तो पातळ आहे, त्याच्यामुळे मला पाणी जास्त काही लागणार नाही. तर आता मी अगोदर मीठ टाकून घेते. तर मी 2 चम्मच मीठ घेतलेलं आहे. एक चम्मच जर म्हटलं तर तो 5 ग्रॅमचा येतो, म्हणजे एक मीठ 5 ग्रॅम घ्यायचं, तर मी तर 2 चम्मच टाकले तर 10 ग्रॅम मीठ झालेले, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसारच टाका. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता कुरडईची खिशी तयार करून घ्यायची. तर इकडे आपल्या स्वयंपाकघरात प्रत्येकाच्या घरी ही वस्तू राहतेच, म्हणजे लाटणं घेतलेली मी. आता या लाटण्याने आपल्याला खिशी तयार करून घ्यायची. तर आता आपल्याला चिक टाकून घ्यायचा आहे, पटकन टाकायचा आणि एका हाताने असं हात ढवळत राहायचं आहे. परत पाणी धुवून टाकून द्यायचं आहे. आता असंच आपल्याला 5 मिनटं ढवळत राहायचं आहे. हळूहळू चीक असा घट्ट होतो, कारण आपण पाणी गरम केलेलं आहे. आणि जाळ नॉर्मल ठेवायचा आहे, जास्त नाही ठेवायचा, कारण जास्त जर जाळा राहिला तर त्याच्यात गठोळ्या पडायची शक्यता राहते, म्हणून जाळ थोडा कमीच ठेवायचा आणि असं फास्ट ढवळत राहायचं, जेणेकरून गठोळी तयार होणार नाही. तर बघा थोडासा चिक असा घट्ट होतोय. आता इथं जास्त फास्ट ढवळायचं आहे, कारण गठुळी तयार व्हायला सुरुवात झालेली आहे बघा, म्हणजे असं गड्डा तयार होतोय. तर आता फास्ट खिशी तयार करायची. तर बघा छान असा घट्ट झालेला आहे चीक आपला, रव्याचा चीक.
आता चम्मचच्या सहाय्याने दाखवते तुम्हाला. बघू शकता तुम्ही, छान असं घेरलं गेलेलं आहे मस्त आणि बिलकुल गठे वगैरे नाही आहे. आणि चीक पातळ असल्यामुळे पाणी मी अगोदर जेवढं ठेवलं होतं तेवढंच पाणी लागलेलं आहे मला, वरून पाणी बिलकुल लागलेलं नाही आहे. तुमचा जर चीक घट्ट असेल तर तुम्हाला पाणी 100% लागेल, म्हणून एक्स्ट्रा पाणी ठेवायचं. तर एकच नंबर आपला रवाचा चीक तयार झालेला आहे बघा, मस्त. तर मी आता 5 मिनटं झाकण ठेवते आणि छान असं शिजवून घेते. आता थोडंसं जाळा लावते मी नॉर्मल. आता आपल्याला छान 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे मस्त. तर बघा चीक आपला तयार झालेला आहे मस्त, रव्याचा चीक एकच नंबर चीक तयार झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता तुम्ही, मी एक गंजी पाणी ठेवलेलं होतं तर अर्धच पाणी लागलेलं आहे, मला पूर्ण पाणी नाही लागलेलं आहे. तर असं वरून लागता लागता तुम्ही पाणी टाकायचं, पण मला काही पाणी टाकायची गरज नव्हती, कारण मी अगोदरच चीक थोडा पातळ ठेवलेला होता. तुमचा जर चीक घट्ट असेल तर तुम्हाला थोडंसं पाणी जास्तच टाकावं लागेल. तर आता चीक तयार झालेला आहे, आता आपण कुरडई तयार करून घेऊ आता. तर आता मी या धोतरवरती कुरडई टाकणार आहे आणि धोतर अगोदर मी ओलं करून घेतलं होतं. अशा प्रकारे. आणि इकडे मी सोऱ्या घेतलेला आहे, पितळी सोऱ्या. आता या सोऱ्याने आपल्याला कुरडई तयार करून घ्यायची. आता आपण कुरडई तयार करून घेऊ. आता मी आता इथून थोडा चीक घेते. आता एकच नंबर चीक तयार झालेला आहे आणि कुरडई सुद्धा बघू शकता तुम्ही किती छान आलेली आहे. तुम्ही अशाच प्रकारे पूर्ण कुरड्या तयार करू शकता.
बिलकुल गठोळे वगैरे काहीच नाही, एकदम सोपी पद्धत दाखवली मी तुम्हाला. तर बघू शकता तुम्ही, छान अशी रव्याची कुरडई तयार झालेली आहे आणि एकही तार असा वेगळा झालेला नाही आहे. पूर्ण छान अशी आपण जसे गव्हाची कुरडई बनवतो त्याच पद्धतीने कुरडई तयार झालेली आहे. तर आता आपल्याला कमीत कमी 2 दिवस लागतील कुरडई सुकवायला. आता आपण 2 दिवसानंतरच बघू. तर बघू शकता तुम्ही, कुरडई एकच नंबर झालेली आहे, मस्त छान अशी कोरडी झालेली आहे. आता याला आपण पलटी करून घेऊ आणि मग पाणी मारून काढून घेऊ आता. तर आता पलटी करून घेतलेलं आहे आपण हा कापड आता कुरडईंचा बघू शकता तुम्ही. आता याला आपण पूर्ण असं पाणी मारून द्यायचं आहे. छान कोरडी झाली. आता 5 मिनटं असंच ठेवायचं आहे आणि 5 मिनिटानंतर कुरडई काढून घ्यायची आहे. तर बघा 5 मिनटं झाले ते मस्त पाणी मारून आणि 5 मिनिटं आता काढायचे आहेत. बघा अशा प्रकारे छान निघत आहेत मस्त आणि तार बिलकुल नाही होत आहे. बघू शकता तुम्ही, तार एकसुद्धा निघालेला नाही आणि छान भक्कम कुरडई आलेली आहे मस्त. तर आता मी पूर्ण कुरड्या अशाच काढून घेते आणि यांना अजून एक दिवस लागेल सुकवायला, व्यवस्थित कडक व्हायला. तर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी पांढरी शुभ्र रव्याची कुरडई तयार झालेली आहे. तर 2 दिवस लागले या कुरडईला तयार होण्यासाठी आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर झालेली आहे मस्त. तर मी इकडे चुलीवर अगोदरच तेल गरम करायला ठेवलेले आहे. आता आपण तळून बघू मस्त. मी आता चेक करते अगोदर तेल गरम झालं का बरं. तर अजून तेल गरम झालेलं नाही आहे. तर आता बघा तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण कुरडई तळून बघू आता. बघा किती छान झालेली मस्त. एकच नंबर झालेली आणि मस्त पांढरी आणि पूर्ण सफेद झालेली आहे मस्त. मी अजून एक परत तळून दाखवते.
किती मोठी झालेली बघू शकता तुम्ही. एकच नंबर कुरडई तयार झालेली मस्त आणि पांढरी शुभ्र झालेली आहे. आणि बघू शकता तुम्ही किती छोटी साईज होती मस्त, छान अशी मस्त मोठी झालेली आहे. तर एकदम सोपी पद्धत दाखवली मी तुम्हाला रव्याची कुरडई आणि अशी कुरकुरीत झालेली आहे बघा. तर आजचा शॉर्टकट व्हिडिओ म्हणजे रव्याची कुरडई. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.